तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र सुदर्शन कदम स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणचा व्लॉगर दर्श्या. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत जंगलातील एका रहस्यमय आणि भल्या मोठ्या प्राण्याची, ज्याची नजरच तुमच्या हृदयाची धडधड वाढते. विषारी जरी नसला तरी प्रचंड शक्तिशाली, शिकार करताना कोणताही आवाज न करता सावजाला गुदमरून मारणारा. मित्रांनो, हा रेस्क्यू कॉल मला आला होता आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीमान अनिल पाटील यांच्या निवासस्थानावर. मित्रांनो, अजगर हा साप विषारी जरी नसला पण खूप ताकदवान साप आहे. याच्या शरीराची लांबी 10 ते 20 फुटापर्यंत सहजच वाढू शकते. व्हिडिओमध्ये जो दिसतोय तो अजगराचं छोटं पिल्लू आहे. शरीरावर जाडसर मजबूत असते आणि रंग थोडा तपकिरी, हिरवट किंवा काळसर असतो, जेणेकरून तो जंगलात सहज लपू शकतो. अजगराचे राहण्याचे ठिकाण म्हणायचं झालं तर तो जंगलात सहसा दिसून येतो. अजगर आपल्या सहसा दाट जंगलात, दलदलीत किंवा डोंगराळ भागात सापडतो. भारत, श्रीलंका, म्यानमार आणि आग्नेय आशियात हा मोठ्या प्रमाणात आढळतो. अजगर शिकार कशी करतो? तर अजगर विष वापरत नाहीत, कारण त्यात विष नसते. पण तो आपल्या शिकारीला आपल्या ताकदवान शरीराने गुरडाळून गुदमरतो. एखादा शिकार पडली की तो तिला हळूहळू गिळतो. उदाहरणार्थ उंदीर, ससे, हरीण, कधीकधी लहान सस्तन प्राणी पण खातो. मित्रांनो, अजगर सापापासून मानवाला धोका आहे का? तर नाही, कारण सामान्यतः अजगर माणसाला टाळतो. पण जर त्रास दिला गेला किंवा तो स्वतःला धोक्यात समजला तर तो बचावासाठी हल्ला करू शकतो. म्हणून जर कधी जंगलात अजगर दिसला तर त्याला दुरूनच पहा आणि त्याला त्रास देऊ नका. अजगर मादी साप एकावेळी 30 ते 100 अंडी घालते आणि अंडी घातल्यानंतर मादी अजगर अंडीवर बसत नाही, पण आपले शरीर अंड्याच्या आजूबाजूला गुंडाळून ठेवते आणि त्या अंड्यांना ऊब देते. ती आपल्या शरीरातून स्नायूच्या हालचालीमधून तापमान वाढवते. आणि त्या अंड्यांमधून साधारणपणे 2 महिन्यानंतर 55 ते 70 दिवसांनी अंडी फुटतात आणि अजगराचे पिल्ले बाहेर येतात. आणि मित्रांनो, तुम्ही अजगर साप पहिल्यांदा कधी बघितला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा किंवा अधिक माहिती जर तुमच्याजवळ असेल ती पण मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, हा व्लॉग बघून तुम्ही अजगर सापाला किंवा इतर सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्हाला माहीत नसणार की कोणता साप विषारी आहे किंवा बिनविषारी आहे. तर तुम्ही कृपया व्हिडिओ बघून किंवा इतर गोष्टी बघून सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. आणि मित्रांनो, एका पूर्ण वाढ झालेल्या अजगराची क्लिप पण मी व्हिडिओच्या शेवटला टाकत आहे, ती तुम्ही जरूर बघा. तर मित्रांनो, सांगायचं असं की अजगर हा निसर्गाचा एक अद्भुत घटक आहे. तो विषारी जरी नसला तरी त्याची शक्ती आणि शिकार करण्याची पद्धत खूपच थक्क करणारी असते. तुम्हाला अजगराबद्दल अजून काही माहिती हवी असल्यास मला. तर मित्रांनो, मी या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना वन्यजीव रेस्क्यू, नाटक, भजन आणि कोकणातील काही सांस्कृतिक विविध कार्यक्रम आपण सर्वांसाठी घेऊन येत असतो.
तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच लाईक शेअर कराच व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.